Sarika Paripurn Kitchen आपले सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांती स्पेशल आपण खूप साऱ्या चिक्कीची रेसिपी बघितली, तर आज मकर संक्रांती सणासाठी खास मी तुमच्यासाठी संपूर्ण पुरणपोळी थाळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी कमीत वेळात त्याचप्रमाणे टेक्निकने कशा प्रकारे तुम्ही लवकरात लवकर ही थाळी घरच्या घरी पूर्णपणे बनवू शकता त्याची रेसिपी आहे. साहित्य सर्वप्रथम या इथे तुम्ही दोन वाटी तांदूळ घ्यायचा आहे, बासमती तांदूळ आहे हा, तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून आपण त्याला कुकरला लावणार आहोत. साधारणतः दोन शिट्ट्या आपण या इथे घेणार आहोत. तर या इथे आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावरती मी भात बाहेर काढून ठेवलेला आहे. तर या इथे आपला भातसुद्धा तयार झालेला आहे. आता ह्या भाताला आपण साईडला ठेवून देऊयात. आपण आता हरभऱ्याची डाळ किंवा चण्याची डाळ जी तुम्ही म्हणता ती घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून आपण हिलासुद्धा कुकरमधून सहा ते सात शिट्ट्या देऊन काढणार आहोत. दोन वाटी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण सहा ते सात शिट्ट्या देऊन ही जी हरभऱ्याची डाळ आहे ती शिजवून घेतलेली आहे. छान अशी व्यवस्थित शिजलेली आहे डाळ. आणि त्याचप्रमाणे कटाची आमटी बनवण्यासाठी ह्या डाळीचं पाणीसुद्धा या इथे मी साईडला काढून ठेवलेलं आहे. आता आपण पुरण बनवण्यासाठीची तयारी करणार आहोत. त्यासाठी या इथे मी दोन चमचे बडीशेप, सुंठ, जायफळ आणि वेलची घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण मिक्सरमधून याची पावडर काढायची आहे. या इथे मी जायफळ आणि सुंठाचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि वेलचीची साल काढून या इथे टाकलेली आहे. आता आपण मिक्सरमधून याची जी आहे ती छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये साईडला ही पावडर आपण साईडला काढून ठेवूयात. आपण जे मगाशी मी तुम्हाला दाखवलं दोन वाटी आपण हरभऱ्याची डाळ जी शिजवून घेतलेली होती त्यासाठी आपण या इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर पुरणपोळी जास्त गोड हवी असेल तर तुम्ही दीड वाटी घेऊ शकता. या इथे मी एक वाटी घेतलेले. आता आपण या इथे पुरण बनवण्यासाठी सर्वप्रथम शिजवलेली डाळ आणि गूळ दोन्हीही अर्ध्या अर्ध्या प्रमाणात मिक्स करून मिक्सरमधून याला आपण वाटून घेणार आहोत. अगदी झटपट हे पुरण बनतं. पुरण यंत्रामध्ये वाटण्याचं टेन्शन नाही किंवा इतर काही करण्याचं टेन्शन नाही. अशा प्रकारे आपण या इथे पूर्ण डाळ आणि गूळ एकत्र करून या इथे आपण पेस्ट तयार केलेली आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आता आपण हे जे आहे ते टाकलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण पावडर जी आहे ती दोन चमचे पावडर टाकलेली आहे बनवलेली. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, कुठे हाय किंवा स्लो नाही. एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप टाकल्यानंतर आणि पूर्ण मिक्स करून घेऊयात. या इथे आपण गॅसची फ्लेम ही आता आपण स्लो करणार आहोत आणि पूर्ण तुम्हाला मिश्रण दिसू लागलं असेल की आता थोडंसं घट्ट झालेलं आहे, आपलं दाटसर दिसत आहे. आता या इथे आणखीन जर काही डाळीचे वगैरे कण असतील तर आपण त्यासाठी स्मॅशरचा वापर करणार आहोत, कारण आपण पूर्ण डाळ आणि गूळ मिक्सरमधून वाटून घेतले होते, त्यामुळे ही डाळ लगेचच स्मॅश होणार आहे.
अशा प्रकारे स्मॅशर मी पूर्णपणे एकदा स्मॅश करून घेतलेलं आहे. तर छान आपलं जे पुरणासाठीचं मिश्रण आहे ते छान दाटसर झालेलं आहे. या इथे मी तुम्हाला टेक्निक दाखवते. पूर्ण मिश्रण ज्या एकत्र करून अशा प्रकारे पळी यामध्ये बघा, जर ती स्टेबल तुम्हाला दिसत आहे म्हणजे आपलं पुरण परफेक्ट बनलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. एका प्लेटमध्ये साईडला हे पुरण मी काढून ठेवलेलं आहे. आता आपण पुरणपोळीसाठी पीठ मळणार आहोत. या इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे अर्धा वाटी मी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैदा नसेल टाकायचा तुम्ही दीड वाटी या इथे गव्हाचं पीठ घ्या. अर्धा चमचा मीठ, त्याचप्रमाणे या इथे अर्धा चमचा हळद. हळदही जर नसेल टाकायची स्किप करू शकता. आता या इथे आपण साधारण दोन मोठे चमचे तेल टाकणार आहे. तेल हे थंड आहे, गरम वगैरे नाही केलेलं. आता आपण थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. अशा प्रकारे मी मिक्स करून घेते. मला आणखीन थोडंसं पीठ या इथे गरज भासली त्यामुळे मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, साधारण अर्धा वाटी. म्हणजे मी पूर्णपणे दीड वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी मैदा घेऊन हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता एक चमचा आपण तेल टाकणार आहोत आणि पुन्हा छान व्यवस्थित असं हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. तर या इथे तुम्ही बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत आपला गव्हाचा पिठाचा गोळा जो आहे तो छान मी मळून घेतलेला आहे. तर या इथे तुम्ही बघू शकता पीठ जे आहे ते छान आपलं तयार झालेले साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला जी आमटी बनवायची आहे त्यासाठी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि खोबरं असं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण जिन्नस आपण टाकूयात आणि याचं एक छान असं आपण हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. तर या इथे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेलही मी टाकलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये भरपूर असा कढीपत्ता मी टाकलेला आहे. आता आपण जे हिरवं वाटण बनवलेलं होतं ते हिरवं वाटण आपण यामध्ये टाकूयात. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद, लाल तिखट दोन चमचा, कांदा लसूण मसालासुद्धा दोन चमचा टाकणार आहोत. या इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोयीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण कांदा लसूण मसाला दोन चमचे टाकल्यानंतर पूर्ण मसाले जे आहेत ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवणार आहोत आपण. आता छान तेल सुटू लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता मसाला छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे. मसाल्याला तेलही छान आपलं सुटलेलं आहे. आता आपण छान मिक्स केल्यानंतर यामध्ये जे आपण आमटी बनवण्यासाठी डाळीचं पाणी साईडला काढून ठेवलेलं होतं ते डाळीचं पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. साधारण मी डाळ वाटताना तीन ग्लास एवढं टाकलं होतं पाणी. मिक्स करून घेऊया. तुम्हाला आमटीची थिकनेस किती हवं आहे किंवा किती प्रमाणात हवे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. आता आपण मीठ टाकलेले साधारण एक चमचा चवीनुसार म्हणू शकता तुम्ही. आता आपण मिक्स करूयात. आमटीला छान उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. या इथे तुम्ही बघू शकता की आपली आमटी जी आहे ती उकळलेली आहे. आमटीला छान रंगही आलेला आहे, त्याचप्रमाणे तरीसुद्धा छान अशी मस्त तरी आलेली आहे. आता आपण गॅस आहे तो बंद करणार आहोत. तर या इथे मी कढई जी आहे गॅसवरतून खाली ठेवलेली आहे. तुम्हाला मी आता या इथे दाखवते की कशा प्रकारे जी आमटी आहे ती आपली मस्त अशी छान टेस्टी दिसत आहे. एका बाउलमध्ये मी दुसरीकडे काढून ठेवते. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक सणाला ही कटाची आमटी तयार करा. खूप चवीची असते, ही खूप टेस्टी लागते भाताबरोबर, पुरणपोळीबरोबर. तर या इथे पूर्ण आमटी जी आहे ते एका बाउलमध्ये मी साईडला काढून ठेवलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आपण यावरतून. तर तयार झाली आपली मस्त टेस्टी अशी तरी असलेली कटाची आमटी. आता ही आमटी आपण साईडला ठेवूयात. आता आपण पोळ्या बनवण्याची सुरुवात करूयात. तर या इथे आपण पीठ मळून ठेवलं होतं, पुरणही करून ठेवलेलं होतं. तर या इथे आपण एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि एक पुरणाचा गोळा. तर या इथे आपण समप्रमाणात घेतलेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून एक वाटी तयार करायची आहे ह्या पिठाची. हाताला तेल लावल्याने काय होणार आहे की पीठ जे जे आहे ते तुमच्या हाताला चिकटणार नाही, त्यामुळे तेल लावून अशा प्रकारे एक छान अशी वाटी तयार करून घ्या. पुरणाचा हा गोळा या वाटीमध्ये टाका आणि तुम्ही याला प्रेस करत आतमध्ये ढकलत जायचं आहे ह्या गोळ्याला व्यवस्थित हळुवारपणे. त्याचप्रमाणे अंगठ्याच्या साहाय्याने पुन्हा हे जे पीठ आहे पुरणाचं ते तुम्ही आतमध्ये अशा प्रकारे ढकलत जायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ वरतून टाका जेणेकरून हे जे पीठ आहे लाटताना बाहेर येणार नाही. तर अशा प्रकारे आपण हाताच्या साहाय्याने आणि अंगठ्याच्या साहाय्याने हे पीठ असं ढकलत आतमध्ये टाकून एक पूर्ण बंद असा गोळा तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण याचं तोंड जे आहे ते बंद करून घेणार आहोत पिठाने आणि वरचा जो भाग आहे थोडासा तो काढून टाकायचा आहे. पुन्हा एकदा आपण छान त्याला गोल आकार देणार आहोत. तर या इथे आपण एक गोळा तयार केलेला आहे. आता आपण याला हाताने प्रेस करत अशा प्रकारे पूर्ण गोल करून घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे लाटताना, नाहीतर ते फुटू शकतं. आता अलगदपणे तुम्ही ही जी पोळी आहे पुरणाची ही लाटा नाही, जास्त फार जोर दिला तर पुरण बाहेर येण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी लाटून घेतलेलं आहे. गॅसवरती मी ऑलरेडी तवा ठेवलेला आहे तापवण्यासाठी. तर या इथे आपण छान अशी गोल पोळी तयार केलेली आहे. आता ही लाटलेली पोळी जी आहे ती या इथे आपण तव्यावरती टाकूयात.
गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, फार स्लो नाही किंवा फार हाय नाही. मीडियम गॅसवरती पोळ्या ज्या आहेत त्या छान व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. एका साईडने बबल्स यायला सुरुवात झाली की दुसरी साईड पलटून घेणार आहोत. या इथे तुम्ही तेलाचा, तुपाचा जे काही तुम्हाला हवं आहे त्या इथे तुम्ही वापर करू शकता. तर या इथे मी तेल लावलेलं आहे पोळीला. एका साईडने पूर्ण लावल्यानंतर आणि पुन्हा इथूनही आपल्याला जेव्हा बबल्स येताना दिसतात तेव्हा ही साईडही पलटी करायची आहे. दोन्ही साईडला अशा प्रकारे मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला तूप लावायचं असेल तुम्ही तूप लावू शकता. अशा प्रकारे दोन्ही साईडने छान पुरणपोळी जी आहे ती खरपूस अशी मस्त भाजून घ्यायची आहे, कोणतीही घाई न करता. तर या इथे तुम्ही बघू शकता पुरणपोळी छान मस्त खरपूस अशी भाजून झालेली आहे. ह्या पूर्ण पोळ्या या इथे प्लेटमध्ये काढलेल्या, साधारणतः दहा पोळ्या होतात मी सांगितलेल्या मापामध्ये. आता आपण कांद्याचे भजी बनवणार आहोत. या इथे मी मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत उभ्या आकारात कापून. त्यासाठी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत, त्याचप्रमाणे लाल तिखट, या इथे लाल तिखट आपण एक ते दीड चमचा टाकलेला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरचीचाही वापर करायचा असेल तर तिखटाचं प्रमाण कमी करा आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता या इथे आपण थोडंसं अर्धा चिमूटभर या इथे आपण सोडा टाकलेला आहे, खायचा सोडा, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पीठ मळून घेणार आहोत. भजी मळ मळण्यासाठी मैत्रिणींनो फार पाण्याचा वापर नाही करायचा, नाही तर भजी असे मऊ होतात. तुम्हाला जर छान अशी क्रिस्पी खेकडा टाईप भजी हवे असतील तर पाण्याचा कमीत कमी वापर करा, त्यामुळे तुमचे भजी जे आहेत ते छान क्रिस्पी होतील आणि मस्त बाजारामध्ये जे खेकडा भजी भेटतात तसे होतील. तर या इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तेल छान कडक असं तापलेलं आहे. तेल जे आहे ते छान कडक तापल्यानंतरच भजी त्यामध्ये टाकणार आहोत आपण. तर साधारणतः मी पाच ते सहा चमचे इतपतच पाण्याचा वापर करून हे भज्याचं पीठ मळून घेतलं होतं. आता एक साईड छान व्यवस्थित लालसर अशी झाल्यानंतरने आपण दुसऱ्या साईडने ही भजी छान तळून घेणार आहोत. मस्त दोन्ही साईडनी सोनेरी रंगाचे आपले भजी जे आहेत ते छान डीप फ्राय झालेले आहेत. या इथे तुम्ही बघू शकता आपल्या भज्याचा रंग काय मस्त असा दिसत आहे. त्याचप्रमाणे क्रिस्पीसुद्धा मस्त झालेले आहेत, ज्याप्रमाणे बाजारामध्ये जे खेकडा भजी भेटतात तसे. पाण्याचा फार वापर नाही करायचा पीठ मळताना, नक्की तुमचे भजी असे मस्त क्रिस्पी बनतील. एका प्लेटमध्ये हे भजी मी काढून ठेवलेले आहेत. आता संपूर्ण पुरणपोळीची थाळी या इथे मी तुम्हाला दाखवते. या इथे आपण भात ठेवलेला आहे साईडला, त्याचप्रमाणे आता आपण ठेवूयात आपली मस्त मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी. त्याचप्रमाणे ठेवूयात मस्त क्रिस्पी असे आपले खेकडा कांदा भजी. तर तयार झालेली आहे आपली पूर्ण संपूर्ण अशी पुरणपोळीची थाळी. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे आपल्या सारिका परिपूर्ण किचनला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बाजूला असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचतील. आणि प्लीज प्लीज आपल्या सारिका परिपूर्ण किचनला सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तुम्ही केलेलं एक सबस्क्राईब मला नेहमीच मोटिवेट करतं.